ओर शागे स्वावा pakai नाप्या occurs <laughs> खा कर दो बब कर दnh सकार, गह भया सम्टEt घजरा रभल double

नरेंद्र पाटील हे अगदी माझे मित्र आहेत आम्ही दोघांनी आमदार म्हणून एकत्र काम केले आणि अनेक वेळाला त्यांनी माताडीच्या माध्यमातून मला मदत केली आहे काल मानकुंबरे भाऊनचे तर कावडीला यात्रेच्या ते आले होते त्यांनी मुक्काम केला होता साताऱ्यामध्ये मी त्यांना सांगितलं की सकाळी नाश्त्याला तुम्हाला म्हटलं आमच्या इथलं फेमस चंद्रविलाचा नाश्ता जो सगळ्या साथा साताऱ्यांना सातारकरांना माहीत आहे आपण जाऊ आमच्या इथली मिसळ एकदा खाऊन बघा आणि ते आले पुढं जे काही म्हणजे पुढचं जे काय असेल ते पुढं होईल वेट अँड वॉचची भूमिका सगळ्यांनी घ्या एवढी काही गडबड पण कोणाला नाही नरेंद्र पाटील आता भाजपचे उमेदवार असण्याची शक्यता आहे मित्र म्हणून त्यांना शुभेच्छा तरी आहेत मित्र मैत्री शेवटी मित्राला शुभेच्छा देणं गरजेचं असतं नुसतं असं म्हणू शकत नाही किंवा मित्राला शुभेच्छा मैत्रीचा काय हो का पक्षी श्रेष्ठी नाराज होऊ शकतात ना नाश्त्याला मिसळ पाव खायला आलं म्हणून पक्ष श्रेष्ठी नाराज व्हायचं काय कारण राजकीय घडामोडींमध्ये होणार आहे दही वडा होईल दही मिसळ नाही सध्या माझं एकच धोरण आहे टेन्शन घ्यायचं नाही टेन्शन द्यायचं खूपच प्रसिद्ध मिसळ आहे या मिसळीमध्ये आ, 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 ते तिखट कमी आहे आणि गोडवा जास्त आहे मिसळ खरं म्हणजे तिखट असते ठसका लागतो पण आजच्या दिवसाची मिसळ ही खूप गोड आणि खूप चांगली होती त्यात आनंद झाला आज आपण बरोबर मैत्रिणी भावना वाटतं बाबा राज्य आणि आमचे फार जुने संबंध आहेत बाबाराजांचे वडिलांनी माथाडी चळवळीमध्ये खूप आम्हाला मदत केलेली आहे साहेब ज्या वेळेला मनन वननमंत्री होते त्यावेळेला त्यानंतर आमची बाबाराजांची पण एक दहा पंधरा वर्षापासूनची मैत्री आहे विधान परिषदेमध्ये असतानाही मला जबाबदारी मिळावी म्हणून बाबाराजे खूप मेहनत घेतली होती आणि काल आमचे दुसरे बंधू वसंतराव मानकुंबरेसाहेब हे माझे खूप चांगले मित्र आहेत मोठे बंधू आहेत यात्रेनिमित्त बसलो गप्पा मारल्या खरंच आजची मिसळ ही सगळी काय बंद कमरेमधली मिसळ नाही आहे बरेचसे राजकीय पुढारी बंद कमऱ्यामध्ये चा पितात मिसळ खातात जेवणं करतात आम्ही मित्र आहोत आणि मित्र कधीही दिलदार असला पाहिजे आणि दिलदार मित्रांनी दोघांनी मिळून दिलदारपणे सगळ्या जनतेच्या समोर मिसळ खाल्लेली आहे त्याच्यामध्ये चांगला मेसेज जाईल पॉझिटिव्ह मेसेज जाईल परिवर्तनाची मिसळ असेल ती मला पूर्णपणे गॅरंटी ही मिसळ भाऊला नाराजी करणारी आहे एक छेद देणारी आहे तडा देणारी आहे निवडणुकीमध्ये ज्या वेळेला आपण उतरतो जर तुम्ही महाभारत बघितलं जर तुम्ही रामायण बघितलं आपल्या हिंदू धर्मातले सगळे इतिहास बघितले त्यावेळेला आमने सामने एखादी लढाई होते त्यावेळेला की नातेवाईक काही नसतं त्याच्यामध्ये ती लढाई असते आणि ज्या वेळेला ते युद्ध संपतं लढाई संपते निकाल बाहेर येतो त्यावेळेला सर्वजणं परत एकत्रपणे वावरत असतात त्याच्यामुळे ह्याला वेगळा रंग नाही आहे पण जिल्ह्यामध्ये परिवर्तनाचं वेळ आलेली आहे आणि जिल्ह्यातल्या प्रत्येक नागरिकांना पत्रकारांना डॉक्टरांना कुठंतरी वाटतं की आमचा जिल्हा भारतामध्ये एक वेगळा ओळखला जाणारा जिल्हा असावा आणि त्याच्यासाठी मी जबाबदारी भेटल्यानंतर कटिबद्ध राहील नाही शिवेंद्र राजेच्या मैत्रीचा लोकसभेला तुम्हाला काय फायदा होईल का निवडणूक मैत्री फायदा आणि नुकसानसाठी बघायचं नसतं मैत्री मैत्री असते आज इकडे बसलो यदा कदाचित ते दुसऱ्या व्यासपीठावर जरी असले तरी ते माझे मित्रच राहणार आहेत माझ्या व्यासपीठावर आले तरी ते मित्रच राहणार आहेत मित्र आणि राजकारण हे फार वेगवेगळे गोष्टी आहेत याच्यामध्ये समीकरण मी कधीच करत नाही पण तरी बी तुम्हाला काय वाटते का फायदा होईल मला वाटण्यापेक्षा मैत्रीची नाती ही अटूट राहिली पाहिजे याच्यावरती मी जास्त कॉन्सन्ट्रेट करतो मैत्रीला शुभेच्छा